अतिशय वेगाने विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी टेंभुर्णी येथे आयोजित महाविकास आघाडीच्या संभाव उमेद संभाव्य उमेदवार व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीस राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार Dhairyashil Mohite Patil, माढ्याचे माजी आमदार विनायकराव पाटील, काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार युवक पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, भारतनाना पाटील यांच्यासह माढा तालुक्याच्या राजकारणात वर्षानुवर्ष आमदार Babandada Shinde यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेले अनेक नेते मंडळी उपस्थित होते. या वज्रमूठ निर्धार मेळाव्यात बोलताना या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Sanjay Patil Ghatnekar यांनी Madha Vidhansabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे आघाडीने भूमिपुत्राला संधी द्यावी अशी मागणी करतानाच आमदार Babandada Shinde आणि संजय मामा शिंदे यांनी कार्यकर्त्यांना कसा कामापुरता वापर करून घेतलाय अशी माहिती देत उमेदवारी कोणालाही मिळो एकजुटीनं काम करण्याची ग्वाही दिली. पहा काय म्हणाले Sanjay Patil Ghatnekar.
एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या टेंभुर्णी शहरामध्ये उद्या येऊ घातलेल्या एक आठ दहा दिवसामध्ये या Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे आणि या आठ दिवसाच्या आत आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. अशा अतिशय महत्त्वाच्या या आजच्या दिवशी या साईराज मंगल कार्यालयामध्ये माढा तालुक्यातील Madha Vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आणि सर्व सहकाऱ्यांची एक बैठक, त्यांच्याशी विचार विनिमय आणि इथून पुढच्या काळामध्ये या Madha Vidhansabha मतदारसंघामध्ये जो जनतेनं परिवर्तनाची हाक दिलेली आहे, जो जनतेचा आणि मतदारांचा परिवर्तनाचा कल आहे, त्या कलाला अनुसरून आपण नेमकी काय भूमिका घ्यायची हे ठरवण्यासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे पितृतुल्य माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेब बापू, या मेळाव्यासाठी, या विचार विनिमय बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आदरस्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे अतिशय निष्ठावान विश्वासू या सोलापूर जिल्ह्यातील एक धुरीण व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बळीराम काका साठे या कार्यक्रमासाठी, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती या तालुक्याचे नेते शिवाजीराजे कांबळे, या तालुक्याचे दुसरे नेते संजय बाबा कोकाटे, या तालुक्यातील एक खंबीर व्यक्तिमत्व भारत नाना पाटील, आता ज्यांचं आगमन झालं ते आमचे तरुण सहकारी ज्यांच्या पाठीशी या तालुक्यातील तरुणांची चांगली फळी उभा आहे ते आमचे तरुण सहकारी धनराज दादा शिंदे, आमचे मानेगाव गटाचे ज्येष्ठ नेते विलास बाप्पा देशमुख, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि भाई एस एम पाटलांचा वारसा पुढे चालू ठेवणारे विचाराचा आणि कर्तृत्वाचा आमचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय पाटील, काँग्रेस पक्षाचे दुसरे नेते संजय संदीपजी साठे साहेब, आमचे काँग्रेस पक्षाचे सहकारी सौदागर जाधव, आमचे नितीन बापू कापशे की जे डॉक्टर, नाही नाही सगळ्यांचे नाव घेऊ द्या, सगळे कळू द्या कोण कोण, पाच मिनिटं लागू द्या पण सगळी नावं घेऊ द्या, मग पत्रकारांना पण देता येतात सगळे. नितीन बापू कापशे की ज्यांना एक द्राक्षाच्या द्राक्षाचे डॉक्टर अशी पदवी आदरणीय पवार साहेबांनी कापशेवाडीच्या मेळाव्यामध्ये दिली. सुहास अण्णा पाटील, आमचे दत्ता पाटील, कुर्मुदास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर तात्या पाटील, संचालक राहुल अण्णा पाटील, डॉक्टर राहुल पाटील, बंडू नाना सातव, आमचे बाबुलभाई, माढ्याचे खंबीर कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित असलेले रणदिवे सर, बंटी नाना बोबडे, मुन्नाजी मोरे, आमचे विजय भगत वक्ते, वैभव महाडिक आणि सर्व सहकारी. एखादं कोणाचं नाव राहिलं असलं तर माफ करा, नसेल राहिलं बहुतेक. आणि समोर बसलेल्या माझ्या सहकारी मित्रांनो, पत्रकार भावांनो आणि एखादा दुसरा आला असेल तर माझ्या चिटबॉय मित्रांनो, आला असेल नक्कीच बाहेर. अतिशय पत्रकारांना आणि सगळ्यांनाच सांगतो, माझ्या सहकाऱ्यांना, समोर बसलेल्या तुम माझ्या मित्रांना, की आजचा हा मेळावा या माढा तालुक्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं, माढा तालुक्यातील पुढच्या पिढीच्या तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या आणि या स्वाभिमानी जनतेच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा हा मेळावा आहे. या मेळाव्यामधून जो संदेश जाणार आहे, या मेळाव्यामध्ये जे विचार व्यक्त होणार आहेत, ज्या भावना आपण घेऊन जाणार आहोत, त्या विचाराला आणि भावनाने निश्चितपणानं जी परिवर्तनाची लाट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारांनी आपल्याला दाखवून दिली, तीच लाट उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला लोकसभेपेक्षा सुद्धा जास्त ताकदीनं आपल्याला त्या ठिकाणी करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहोत. मित्रांनो, मी मुद्द्यावर बोलतो, सगळ्यांना पाच पाच मिनिटं वेळ आहे. रोज आपण चर्चा करतो, गेले पंचवीस वर्ष झालं आपण आम्ही व्यासपीठावर बसलेले असू द्यात किंवा तुम्ही खाली बसलेले एक सहकार्य असू द्यात, अनेक कार्यकर्ते असे आहेत आमच्यासारखे. आम्ही बी कालपर्यंत परवापर्यंत खालीच बसलेलो होतो, आज वर आलो, तुम्ही उद्या यातले काही जण वर येणार आहे.
परंतु चर्चा अशी होते गावागावामध्ये पारावर बसल्यानंतर किंवा चार माणसं एकत्र आल्यानंतर की माढा तालुक्यामध्ये जनता परिवर्तनासाठी तयार आहे, परंतु ही जी काय चार पाच पाच सात नेते मंडळी आहेत ही नीट राहत नाहीत. बरोबर आहे? मुद्द्याला आलो का नाही? आणि मग आम्ही विचार विनिमय केला सगळ्यांनी. आज या ठिकाणी सांगू शकतो तुम्ही की सन्माननीय दादासाहेब साठे काँग्रेस पक्षाचे नेते हे सुद्धा काही वेळात इथं येणार आहेत. त्यांना थोडं आंदोलन आहे, सोलापूरला त्यांनी परवानगी घेतलेली आहे, मी एक तासभर उशिरा येईल, आणि त्यांचे सगळे सहकार्य इथं आहेत आणि ते सुद्धा दादासाहेब आपल्यामध्ये येणार आहेत. ॲडव्होकेट मिनलताई वहिनी सुद्धा आमच्या येणार आहेत. त्यामुळं सगळेजण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील सर्व कार्यकर्ते आम्ही असू द्या, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, शिवसेनेचे कार्यकर्ते असू द्या, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते नेते मंडळी असू द्या किंवा शेका पक्षाचे असू द्या, इतर मित्र पक्षाचे असू द्या, हे महाविकास आघाडीमध्ये जेवढे शेतकरी चळवळीतले असू द्या, हे सगळे जेवढे म्हणून घटक पक्ष आहेत त्यांचे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी एक पहिल्यांदा आम्ही निर्धार केला आणि तो निर्धार केल्यानंतर आम्ही ठामपणाने भूमिका घेतली सगळ्यांनी की उद्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार आणि आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय विजयदादा, आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे श्रेष्ठी या महाविकास आघाडीच्या कोणता कोणाला उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभा राहायचं, हा निर्धार पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी केला. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तुम्ही सगळी व्हॉट्सअपवर बघत असाल, यूट्यूबवर बघत असाल किंवा पेपरला वाचला असेल, आम्ही सगळ्यांनी याच टेंभुर्णीतील इथून जवळ असणाऱ्या शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही बसलो. त्या ठिकाणी आम्ही निर्धार केला की लोक जे आपल्याबद्दल चर्चा करतात, तुमच्यामध्ये वेबनाव आहे, तुम्ही एकामेकाला कुणाला कुणीच कोणाला होय म्हणत नाही, अशा प्रकारची आपल्या आपल्याबाबतची चर्चा होती. ती चर्चा पहिल्यांदा आपण लोकांच्या मनामधून काढून टाकू, प्रत्यक्षपणाने लोकांच्या समोर जाऊ, लोकांना आपल्या सहकाऱ्यांना आपल्यामध्ये बोलू आणि त्यांना सांगू की बाबा आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. या ठिकाणी शिवाजीराजे कांबळे असतील, अतिशय गरीब घराण्यातला कार्यकर्ता, चार वेळा जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, रोजच्या रोज लोकांमध्ये राहतो. आज घरी खायची पंचायत असताना सुद्धा तो समाज कार्यामध्ये किंवा लोकांच्या कामामध्ये उभा राहतो. त्यांची काय खानदानी श्रीमंती आहे का? तरी सुद्धा हा सक्षमपणानं या असल्या सत्तेच्या पुढे उभा राहतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम शिवाजीराजे या ठिकाणी करतायत. संजय बाबा कोकाटे यांचं आता अनेक वक्त्यांनी सांगितलं, मी सांगतो, गेल्या वेळेला ते शिवसेनेच्या चिन्हावर उभा राहिले, शहात्तर हजार मतं त्यांना इथल्या तालुक्यातली लोकांनी दिली आणि नुसती मतच घेतली नाहीत, तर ज्या दिवशी त्यांचा पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून हा माझा सहकारी पूर्ण वेळ लोकांच्या मध्ये आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये आहे. अनेक चळवळी केल्या, अनेक गोष्टी या तालुक्यातील त्यांनी उघडकीस आणल्या. ही सत्ताधारी जे लोकनियुक्त जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांचे जे काही चुका आहेत त्या सगळ्या लोकांच्या समोर मांडण्याचं काम केलं, लोकांना जागरूक करण्याचं काम केलं आणि सातत्याने लढाई चालू ठेवण्यास सुद्धा काम केलं. भारत नाना पाटील आहेत, माहित आहे का त्यांचं काय वैशिष्ट्य आहे तुम्हाला? भारत नाना पाटील हे ज्या पंचायत समिती गणामध्ये तीन हजार मतं एक शिक्क्याची ज्या गणामध्ये आहेत आमदारांची, त्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांनी स्वतःचा माणूस निवडून आणला पंचायत समितीला आणि आमदारांचा पराभव त्या ठिकाणी निमगावमध्ये करून दाखवलेला हा कार्यकर्ता आहे. नितीन बापू कापशे आज सर्व लोकांच्या बांधावर आहेत, लोकांची अडचणी माहित आहेत त्यांना, मग द्राक्षाच्या असतील, डाळिंबाच्या असतील, इतर पिकाच्या असतील, सगळ्या गोष्टी त्यांना माहित आहेत आणि लोकांशी दांडगा संपर्क आहे. धनराज दादा शिंदे सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं युवकांची फळी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आमचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती नसेल तरुणांना, या तालुक्यामध्ये भाई एस एम पाटलांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं, समाजकारण केलं, लोकांची सेवा केली, अगदी त्याच पद्धतीनं ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील सुद्धा त्यांचा वारसा पुढे चालू ठेवतायत. आणि ते जसे काका पवारांचे एकनिष्ठ आहेत तसे बाळासाहेब पाटील सुद्धा पवार साहेबांचे अतिशय एकनिष्ठ आणि विश्वासू सहकारी म्हणून या तालुक्यातील त्यांची गणना होते. ॲडव्होकेट मिनल साठे आमच्या आहेत, दादासाहेब साठे अतिशय चांगल्या पद्धतीने नगरपंचायत चालवतात, साखर कारखाना चालवतात आणि एक महिला म्हणून अतिशय सक्षमपणाने या तालुक्यामध्ये सर्व महिलांना आणि सगळ्या तरुणांना, तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांना एकत्र करून या आमदाराच्या विरोधात एक मोठा संघर्ष उभा करण्याचं काम सुद्धा मिलनताई साठेंनी केलं आहे.
अजून आपल्यामध्ये कोण इच्छुक आहेत ते सुद्धा सगळे सक्षम आहेत. आणि असं असताना आमच्यातला एक एक गडी हा ह्या आमदाराचा पराभव करण्यासाठी सक्षम असताना आमच्याबद्दल कुणीही आता आमच्यामध्ये बेबनाव आहे किंवा तुम्ही सक्षम नाही अशा प्रकारची चर्चा इथून पुढच्या काळामध्ये आपण बंद केली पाहिजे, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. आता सगळ्याचं सांगत असताना माझं बी थोडं सांगितलं पाहिजे. मला सुद्धा ह्या शिंदेला कसं पाडायचं ती डाव माझ्याकडे पक्का माहीत आहे. जिल्हा परिषदला एकदा पाडलं, विधानसभेला एकदा पाडलं, पुन्हा लय चिवडायला लागला, पुन्हा विधानसभेला एकदा निवडून आणलं. आता तुम्ही सगळे एकत्र असताना नेमकं काय करायचं पवार सांग साहेब सांगतील त्या उमेदवाराला निश्चितपणाने करमाळ्यामध्ये सुद्धा आपण निवडून आणणार आहोत, हे या ठिकाणी जाहीरपणाने मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही. आज माढा तालुक्यामध्ये आपण बघत असाल, मूळ माढा तालुका आपल्या डोळ्यासमोर आणा. मूळ सगळेजण कल्पना करा, एकशे अठरा गाव आपल्यामध्ये आहेत, अठ्याहत्तर गावं माढ्यामध्ये, दोन लाखाच्या आसपास मतदान माढ्यामध्ये आहे. छत्तीस गावं करमाळ्याला जोडलेले आहेत. एक लाखाच्या आसपास मतदान, एक लाख सव्वा लाख करमाळ्याला आपलं जोडलेलं आहे. आणि लोकसभेमध्ये कालच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या लोकसभेला तीन मतदारसंघामध्ये आपले उमेदवार पिछाडीवर राहिले. Dhairyashil Mohite Patil त्यांच्या तालुक्यामध्ये ते आघाडीवर आहेत. तिथं उत्तमराव जानकर असतील, ते स्वतः असतील, त्याच्यामुळे ते आघाडीवर राहिले, साहजिक होतं. परंतु खऱ्या अर्थानं आघाडी आणि विजय जर लोकसभेला कुठल्या मतदारसंघाने दिला असेल तर तो Madha Vidhansabha मतदारसंघ आणि करमाळा विधानसभा मतदारसंघानं या लोकसभेवर शरद पवारांचा झेंडा फडकवलेला आहे. आणि मग या माढा तालुक्यामध्ये ही जी एकशे अठरा गाव आहेत, मूळ माढा तालुका, ह्या मूळ माढा तालुक्यातील लोकांनी, छत्तीस गावातल्या लोकांनी मतदान करायचं करमाळ्याच्या उमेदवाराला. नारायणआबा पाटलांचं नाव नाव जाहीर झालंय. आणि ऐंशी गावातल्या लोकांनी मतदान करायचं तिकडं कुठं माळशिरस किंवा पंढरपूरच्या माणसाला. हा स्वाभिमाना स्वाभिमानी माढा तालुका ही बाब कधीही सहन करणार नाही, हे सुद्धा आवर्जून मित्रांनो या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. या अठ्याहत्तर गावातील आणि या मूळ माढा तालुक्यातील उमेदवार हा माढा विधानसभेला इथला भूमिपुत्रच असला तरच आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये या दोन्ही शिंदे बंधूंचा या ठिकाणी आम्ही पराभव करू. जर तुम्ही आमचा नुसता वापर करून घेणार असाल लोकसभेला आणि दोन्ही विधानसभेला, तर इथला मतदार आणि कार्यकर्ता हा सुद्धा विचार करेल, हे या ठिकाणी आवर्जून मी सांगतो. आणि हे मी पवार साहेबांनाही सांगणार आहे आणि बळीराम काकांच्या माध्यमातून मी हे पवार साहेबांना त्यांनी सांगावं यासाठी आवर्जून या ठिकाणी बोलतोय. बाहेरचा उमेदवार पंढरपूरचा आज फिरतोय, घोड्यावर फिरतोय, हत्तीवर फिरतोय, अमुक करतोय, एवढे पैसे आले कुठून त्यांच्याकडं? कारखान्यात एवढे पैसे मिळतात का? सुधीर सुधीर तात्या व्हाईस चेअरमन आहे तुम्ही, मिळतात का? नाही मिळत असतं तर तुम्ही बी काहीतरी केलं असतं. पानगडी वाळूमधले आहेत का शिल्लक त्यांचे? वाळूचे बी पैसे दोन नंबरचे येतात, त्याला अनेक वाटा असतात. हा जो पैसा त्या माणसाकडे आलेला आहे तो देवेंद्र फडणवीसांनी या माढा तालुक्यामध्ये तुतारीच्या विरोधामधली मतामध्ये विभाजन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस ह्या अनाजी पंतानं ह्या पंढरपूरच्या चेअरमनला सुपारी दिलेला आहे. हे आवर्जून तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा लक्षात ठेवा. फार उशिरा लक्षात येईल तुमच्या, पण माझ्या जरा काही काही गोष्टी अगोदर कळतात मला. तुम्हाला मी सांगितलं होतं मोडनिंबच्या सभेला तुम्ही होता का? ह्यातली कोणी लोक कोण कोण होतं सगळी मोडणी? हात वर करा जरा. मोडनिंबच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या समोर मी सांगितलं होतं की Dhairyashil Mohite Patil साहेब खासदार झाल्यानंतर, Dhairyashil Mohite Patil दिल्लीला गेल्यानंतर या माढा तालुक्यातील हे दोन्ही आमदार शिवरत्न बंगल्याच्या समोरील हिरवळीवर किंवा बारामतीच्या गोविंद बागेच्या समोरील आंब्याच्या झाडाखाली हे सतरंजी टाकून बसतील, गयावया करतील, पवार साहेबांच्या पाया पडतील, पण साहेब तुम्ही यांना जवळ करू नका असं अगोदर किती चार महिने झाले, सहा महिने झाले, सहा महिने मला अगोदर कळालं होतं. आणि काल बातमी आली, पुण्यात भेटले आमचे बापू त्यांच्यावर होते. बापू लोकसभेला जर तुम्ही त्यांच्याकडे गेला असता आणि लोकसभेला गेल्यानंतर ते करत नव्हते त्यावेळेस लोकसभेला तुम्ही का म्हणला नाही की पवार साहेबांचे आपल्याकडे उपकार आहेत आणि तुम्ही पवार साहेबांना कशाला सोडता? एकदा तुम्ही गेला असता निमगावला आणि फोटो काढून जरी आला असता, आलेत आपल्याकडं, मान्य आहे. पण काल अहो काल दिवसभर दोनशे फोन मला, काय झालंय काय नाही, काय झालंय काय, फोन बंद पडायची वेळ आली, व्हॉट्सअप बंद पडायची वेळ आली माझी. बोललं पाहिजे, आज लोकांच्या मनातली शंका काढली पाहिजे. काही काळजी करू नका, कुणी किती कुठं जाऊन भेटलं, पाया पडलं, काही केलं, आदरणीय पवार साहेब ह्या गद्दार लोकांना जवळ करणार नाहीत म्हणजे नाहीत. त्याची तुम्ही डोक्यातून शंका काढून टाका. त्यांना गुलवीत गुलवीत राहतील आणि शेवटी त्यांचा काय कार्यक्रम करायचा ती निश्चितपणानं करतील. आपण सगळेजण उद्याच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण इच्छुक आहोत. शेवटचं बोलतो आणि थांबतो. सगळेजण इच्छुक आहोत. बापू तुमच्या मुलासारखा मी लहानपणापासून मला बघता. तुम्ही सभापती होताना माझे वडील पायातला दगड झाले.
तुम्ही आमदार होताना माझे वडील पायातला दगड झाले, बबनदादा सभापती होताना माझे वडील पायातला दगड झाले, बबनदादा आमदार होताना मी पायातला दगड झालो. आता जाहीरपणानं तुमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगतो, उद्या यापैकी कोणालाही तिकीट मिळू द्या, मी या सगळ्यांसाठी आणि तुमच्यासाठी माढ्याच्या स्वाभिमानासाठी पायातला दगड व्हायला तयार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. आणि
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.